नमस्कार, मी डॉक्टर अमोल मधुकर काकडे, शास्त्रज्ञ, पीक संरक्षण, कृषी विज्ञान केंद्र परभणी येथे कार्यरत आहे. Krishi Vigyan Kendra Sagroli येथे krushived या कार्यक्रमासाठी आम्ही आमची सर्व टीम इथे आलेली आहे. तर आतापर्यंत आम्ही सर्व क्रॉप कॅफेटेरिया डेमो युनिट, जवळपास इथे 20पेक्षा जास्त डेमो युनिट आहेत आणि सर्व डेमो युनिट वेल मेंटेन्ड आहेत आणि खरंच शेतकरी बांधवांना त्याच्यामधून काहीतरी घेण्यासारखे आहे. त्यानंतर येथील मॅनेजमेंटचं व्यवस्थापन बघितलं तर खूप छान पद्धतीने Krishi Vigyan Kendra Sagroliचे व्यवस्थापन आहे. येथील इमारती जे बघितली तर त्याचं बी स्ट्रक्चर खूप चांगलं आहे. येथील जे ट्रेनिंग हॉल जे आहेत, प्रशिक्षण कार्यक्रमासाठी जे वेगवेगळे हॉल आहेत, ते बी खूप चांगल्या कॅपॅसिटीची आणि चांगले सुव्यवस्थित आहेत. त्यानंतर इथे जे डेमो युनिट आहे त्याच्यामध्ये नॅचरल फार्मिंगचे असतील, त्याच्यानंतर आपले एक इथं कॅफेटेरियामध्ये वेगवेगळे व्हरायटीचे जे डेमो घेतले आहेत त्याच्यामध्ये त्याचे कॅरेक्टर्स असतील, त्याच्यानंतर IPM practices असतील, या बऱ्याच गोष्टी इथे घेण्यासारख्या आहेत आणि शेतकरी बांधवांनी याचा पुरेपूर फायदा घ्यावा, कारण की याच्यातून हे जे नवीन यांत्रिकीकरण असेल किंवा हे तंत्रज्ञान असेल, हे शेतकऱ्यापर्यंत पोहोचल्यामुळं त्यांचा शेतकरी बांधवांना नक्कीच फायदा होईल. आणि आम्ही हे सगळं बघून सर्व आमची KVK परभणीची टीम एकदम संतुष्ट आहे. धन्यवाद.